बाई नमस्कार.
हा, नमस्कार.
मालकीन.
मीच आहे.
राम राम मालकीन बाई.
अरे ओ नालायक, लाज वाटते तुला?
काय लाज?
बाई माणसाला राम राम करतो?
नाही तर काय?
नालायक.
नालायक.
मारू. वेडा आहे बाई तू.
हा ना.
हा? येडा कुठला? बाई माणसाला राम राम करतो?
नाही तर काय?
मारू. येडा आहे बाई.
हा.
अलैकुम सलाम बाई.
बाई नमस्कार.
हा, नमस्कार.
मालकीन तुम्ही?
हो.
आम्ही गावाचे कार्यकर्ते, गावाचे पुढारी आहे.
हा.
हा बाई, आम्ही गावमा करतायत.
गावमा
काय रे? गावमा करतायत म्हणतो.
गेले आता रे. आता.
मग गावमा करतानीच का?
बोल नको.
हो, चालल्या तुम्ही, चालल्या रे. बाई, पाहिलं ना आमचं मुंगटी गाव?
हा.
आमचे सूर्यवंशी परिवार.
हो.
हा, किती महान आहे.
हा.
आज आपण एवढे 45 कलाकार.
बरोबर.
एवढी सोय करणं म्हणजे तोंडाचा खेळ नाही.
हा.
पण आमचे सूर्यवंशी परिवार काही कमी पडू दिलं का?
नाही, कधीच नाही.
हा. काय? खाऊ. हा. बाई, आमचं मुंगटी गाव पाहिलं ना, आमचं मुंगटी गाव एकदम छोटं आहे.
हा.
हा बाई, आमनं एवढंच आहे बाई.
काय?
गाव, आमनं गाव एवढंच आहे मुंगटी.
बाई, राग नको येऊ देऊ.
नाही तर मग?
त्यांना म्हणणं आहे, आमचं गाव धाकलंय बा असं.
छोटं आहे असं म्हणणं.
पण बाई, जेव्हा मधमा जात ना, तेव्हा बोलतं मोठं वाटत बाई.
काय? काय?
मोठं वाटत.
काय?
आडप सडप गाव आहे ना मग.
आता तुला विचारू कोण आहे?
काय?
सांगी राय ना.
काय?
मधमा जाऊ आणि मग बाई कसं काय समजेल?
काय?
आपलं गाव केवढं आहे, काय आहे?
अरे, अरे.
हा कोपरा, तो कोपरा.
काय नको जाऊ तो कोपरा. आता काय झालं? कोपरा.
बाई, मूर्ख आहेत ते, मूर्ख.
अरे काय हो?
नाही, येडा आहेत त्या.
यांना काय कळणार आहे भडव्यांना?
हा ना.
बोलू नका, ते नादान लेकरं आहेत तुम्ही.
तू बोलता शहाणा आहे रे, शहाणा आड्या.
मी बी.
हनुमान.
ना, तू बी ना रे.
मी यातले डाबी राहिलो ना.
नालायक कुठले.
हा, नालायक कुठले.
ऐ, नालायक कुठले.
नालायक नाही, आम्ही आवाज दे
भाऊ, आवाज दे. बाई.
हा.
या मूर्खांना काय कळणार आहे?
त्याचं काय हो?
आमले काय समजा?
आपण जे काही करतो ना, यांना काय कळणार आहे?
काहीच नाही.
चाल द्या तुम्ही, आमले काय समजा? नादान लेकरं आहेत आम्ही, आमले काय समजा?
बाई.
हा.
आम्हाला शाही सुपारी द्यायची.
हो.
मालकीन तुम्ही आहात.
हा.
आम्ही गावाचे कार्यकर्ते, गावाचे पुढारी.
हा.
आम्ही गावमा येडे आहेत.
हे काही कामाचे नाही बाई.
काहीच नाही हो.
हा. आणि एवढे नालायक आहेत ते.
हा.
हे तिघ चौघ एवढे नालायक आहेत.
हा.
चहा फुकून पिता बाई ते.
हा.
बापून त्या डायरेक्ट ताटली तोंडली लावतो. कॅटली म्हणतो.
नालायक.
हा, नालायक.
हा बाई, पाहिलं ना?
काय?
आमचं सूर्यवंशी परिवार किती महान आहे.
हो. हा.
रात्री आपला कार्यक्रम करमाड येथे होता.
हो.
आहे का नाही?
हा.
आडून 1 किलोमीटर होता म्हणा.
आठवण. करमाडला कार्यक्रम होता आणि सकाळी सकाळीच आपण सूर्यवंशी परिवार यांना फोन केला.
हा.
मोबाईलवर बोल नको रे, बोल नको ना रे.
मोबाईल. अरे हो, फोन मोबाईलवर नाही करतस मग कशावर करतस?
अहो, मधमा मधमा बोललाय ना तो तो.
नालायक, मूर्ख,
हा, मुकर.
इडियट.
हा, इंडियन.
बोल ना, बोल ना बाई. हा, आम्ही आणि गाडी पाहिलं ना बाई, गाडी गावात आल्या आल्याच
लगेच करायला लागेल त्या.
गा
चहा पाणी सोय व्यवस्था, चहा पाणी सोय व्यवस्था, चहा पाणी सोय व्यवस्था.
हा? बोल नको ना रे, बोल नको रे नालायक, बोल नका ना रे.